अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी लंडन पॅलेस सभागृहात राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. पहिल्या सत्रात कृषी, उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी, मराठा समाज या विषयावर आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्त सल्लागार व छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिलेल्या पुस्तकांची लेखक डॉक्टर गिरीश जाखोटिया, कोकणामध्ये ग्लोबल कोकण म्हणून उद्योजकतेची चळवळ चालवणारे संजय यादवराव, माजी अध्यक्ष उद्योजक शशिकांत जाधव आणि प्रगतिशील शेतकरी द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले आदी उपस्थित होते. या अधिवेशनाला छत्तीसगड, हरियाणा, कर्नाटक, गोवा, हैदराबाद याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील जिल्ह्यातून पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुभाष शेळके, अशोक दुधारे, अशोक कदम, संजय फडोळ, राजाभाऊ जाधव, दीपक पाटील, रमेश खापरे, अनिल आहेर, सागर बागुल, सागर कातड, अण्णा पिंपळे, विलास गडाख, गौरव गाजरे, वैभव वडजे, स्वातीताई जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्नाताई राऊत, ओंकार दुगजे, विश्वास वाघ, राम निकम, मंगेश पाटील, प्रल्हाद जाधव, नितीन काळे, सुवर्णाताई पाटील, रोहिणीताई पाटील, रोहिणीताई उखाडे, सचिन पवार, संदीप बर्हे, राज पाटील, अनिताताई ढेमसे, प्रमिलाताई पाटील, हेमंत देशमुख, विष्णू आयरे, गणेश पाटील, महेंद्र बेहरे, प्रितेश रायते, राजेंद्र देवकर आदी प्रयत्नशील होते.
सुभाष काका शेळके, अनिल काका केल्यानंतर संघटनेला थोडी मरगळ आली. त्यानंतर 2013मध्ये नाशिक येथे कैलासवासी दादासाहेब गायकवाड सभागृहात अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अधिवेशन भरले होते व त्यानंतर नाशिकला हा मान मिळाला. पहिल्यांदा बांधणी केली व या संघटनेला आज नाशिकमध्ये लावलेले जे छोटे रोपटे ते आज वटवृक्षात बदलले. क्रांती मोर्चा असो किंवा शेतकरी आंदोलन असो, यात अखिल भारतीय मराठा महासंघ हा नेहमी अग्रेसर असतो. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक कार्यामध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. मी एक वर्षापासून या संघटनेमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून, युवक जिल्हाध्यक्ष म्हणून काम करीत आहे.
Mi Nashikkar News, Nashik.